आणि आता तर काय आपल्याला ऐकायलाच बऱ्याच समस्या विवाहाच्या येत असतात. आणि म्हणून सद्गुरूंना असं जाणवलं की विवाह ही सर्वात मोठी महत्त्वाची घटना आहे जीवनातील. जन्माला आल्यानंतर, ठराविक वय झाल्यानंतर, तरुणपण आल्यानंतर प्रत्येकाला असं काय वाटतं, आता कधी एकदा लग्न होत आहे, म्हणजे मुलाला वाटतं कधी एकदा लग्न करून, मुलीला पण वाटत असतं. आणि ते गाणं पण आहे, कधी करशील लग्न माझे, आहे ना, म्हणजे ते गाणं पण आहे त्याच्यावर. म्हणजे लगीन घाई झालेली असते सगळ्यांना. आणि सद्गुरू काय म्हणतात, ही सर्वात पवित्र बंधन आहे. विवाह म्हणजे काय, एक प्रकारचं सुंदर असं पवित्र बंधन आहे. पण ते बंधन आता राहिलेलं नाही आत्ताच्या काळात. म्हणजे आता ते 25 ह्याला बराच काळ आता लोटला हे ग्रंथ लिहून, पण त्याच्या आता तर बरंच पुढे गेलंय पाणी. आता दादा काय म्हणतात, दादांची आताची प्रवचन ऐकलं, दादा काय म्हणतायत की विवाह झाले नाही तर 6 महिन्यात येतात प्रश्न घेऊन, टिकणार की नाही अशी प्रश्न निर्माण झालेला आहे. म्हणजे समस्या गंभीर झालेली आहे. त्या काळात सद्गुरू काय म्हणायचे, कोणतरी मुलगा बघायचा, आई वडिलांना असं वाटायचं कधी मुलगी वयात आली तर कधी तिचं एकदा लग्न करतो आणि या याच्यातनं मी मोकळा होतो, आहे ना, डोक्यावरचं ओझं ओझं म्हणायचे त्याला. का की घरात जर मुलगी असली तर त्यांना चैन नाही पडायची की कधी हिचं लग्न लवकरात लवकर करावं. मग त्यावेळेला सद्गुरू काय म्हणतायत, ते विचारच नाही करायचे. मुलगा कुठला कोणी सांगितला, कोणी ओळखीचा आहे आणि सांगितला तर तो मुलगा कसा आहे, काय आहे, चौकशी करणं हा प्रकार पूर्वी कोण करा, आई वडील काय म्हणायचे, चला करून टाका. म्हणून पुढे उदाहरण काय दिलं सद्गुरू, साधे कांदे बटाटे घ्यायला गेला तरी माणूस 10 वेळा विचार करतो, बटाटा असा फिरून बघतो, तसा बघतो, ओला आहे का, सुका आहे का, मोड आले का, एवढं सगळं तपासतो. कांदे पण नीट आहेत की नाही ते बघतो. पण मुलगी देताना तो डोक्यात साधा विचार पण नाही करत. म्हणजे का, तर त्याला असं झालेलं असतं घाई की मी कधी या मुलीचं लग्न करेन, हे मुलींच्या बाबतीत. आणि मुलाला काय असं वाटतं, जसं कोण मला दाखवतील तर जे दिसेल आई वडिलांना दाखवले तर तो लगेच करून करायला आई वडिलांच्या सांगण्यावरून किंवा याच्यावर. त्या काळात, हा, त्या आताच्या काळात मी म्हणतो, त्या म्हणजे सद्गुरू लिहिलं ते आता म्हणतोय, आता सांगायची गरज नाही. आता तर लिव्ह इन रिलेशनशिप आलंय, हे मोठंच प्रकरण झालंय आता. मुलगी म्हणते मी आधी 6 महिने बघणार त्याशी, कसा आहे मुलगा. आता ते बरं आहे खरं, पण ते राहणं चुकीचं आहे ना, भेटणं वेगळं आणि राहणं वेगळं. पण आता ते म्हणते 6 महिने, वर्ष, 2 वर्ष, काय आम्ही 2 वर्ष लिव्ह इन रिलेशनशिपमध्ये आहोत, 3 वर्ष आहोत, 5 वर्ष आहोत, लग्नाचं नंतर बोला म्हणतात. विवाह समस्या आता गंभीर होत चाललेली आहे, आपल्याला कळत नाही. पण आता समाजामध्ये हल्ली आपल्या पिढीतले म्हणजे जी मुलं आपल्याला जी झालेली मुलं आहेत त्यांना मुली मिळणं कठीण झालं आहे. आता आमचे मुलगी असेल तर मुलींना काय आलं, आता पॅकेजच्या प्रकरण आलेलं आहे.
मुलीला जर पॅकेज 10 लाखाचं असेल आणि मुलाला जर 6 लाखाचं असेल तर ती म्हणते मला हा मुलगा नको. आणि मुलाला जर पॅकेज 20 लाखाचं असेल आणि मुलगी 5 लाखाची तरी पण तो म्हणतो एवढा गॅप नको. पूर्वी कसं म्हणायचं ते वयाचा गॅप नको एवढा, आता पैशाचा गॅप आलाय. मग समस्या आल्या आहेत. समस्या किती प्रकारच्या निर्माण झाल्या त्या बघा. बरं, हे सगळं झालं तर ह्या समस्या आहेत, पैशाच्या आहेत, शिक्षणाच्या आहेत. बरं, शिक्षणाचे एक प्रकार आहेच. ती IT असेल तर ती म्हणते मला IT वालाच पाहिजे. ती डॉक्टर असेल तर म्हणेल मला डॉक्टरच पाहिजे. मग त्यांचे ते कॅटेगरी, ते जसं असेल तसं. आणि शिक्षण प्रत्येकाने घेतलं, चांगली गोष्ट आहे, शिकलेलंच आहे, शिक्षण हवं. पण त्यामुळे काय आलं आहे, आपल्या ह्याच्यात जर तेवढा शिकलेला मुलगा नसेल किंवा मुलगा असेल आणि मुलगी नसेल तरी लग्न जुळायला आता कठीण हे झालेलं आहे. बरं, आता शिफ्ट ड्युट्या झालेल्या आहेत. आणखीन एक त्यात भानगड आली आहे. मुलीला कधी 3ची 4ची ड्युटी असेल ती रात्री 2 वाजेपर्यंत काम करते ती. मुलगा 2ला काय 4ला कामाला बसलो तर रात्री 3-3 वाजेपर्यंत काम करतो. म्हणजे तो कधी घरात असतो, वर्क फ्रॉम होम म्हटला तरी तो तिथे बसलेलाच असतो तो कामात. म्हणजे ही कामाची पण पद्धत सगळ्या निराळी झालेल्या आहे. आणि ह्या सर्व करताना त्याला विवाह ही समस्या भेडसावायला लागली. कोणाला? आताच्या पिढीला, आईवडिलांना, की आता मुलाचं लग्न करायचं असतं, मुलीचं लग्न करायचं, मुलगा कोण दाखवायचा, मुलगी असेल घरात तर कुठं कोणाचा मुलगा बघायचा, कोणाकडे जायचं, काय करायचं, चौकशा. आणि चौकशी हा प्रकार पूर्वी नव्हता, आता तरी चौकशा करतात. पण हल्ली व्यसन एक नवीन प्रकार झालाय त्यात. किती चांगला शिकलेला असला, किती काय असला, पण त्याला व्यसन आहे की नाही हे कळायला आता बाहेर सगळीकडे आज स्वच्छंदपणा झालेला आहे. आणि काय पैसे तर भरपूर आहेत, त्यामुळे कुठल्या व्यसन कोणाला काय असेल, बरं मुलाला व्यसन असेल तर चौकशी करू शकतो, हल्ली मुलींना पण आहे की नाही बघायला लागतंय. परिस्थिती गंभीर आहे, सगळीकडे आहे असा भाग नाही, पण गंभीर आहे. विषय काय, विवाह समस्या सद्गुरू लिहिला त्यावेळेला, सद्गुरू त्या काळात लिहिला तरी पण किती बघा, आज त्या गोष्टीला लिहून पण 25-30 वर्ष आली ग्रंथाला, आणि आता म्हणजे ह्या विषयाला दृष्टीमध्ये, आणि आता तर ही आत्ताची पिढी जी आहे, तरुण पिढी, त्यांच्यासमोर तर हा विषय गंभीरच आहे. म्हणजे काही मुलं जर कमी शिकलेले असतील तर ते विचार करतात आमचं लग्न होईल की नाही, मुली येतील की नाही, मुलीच एवढ्या शिकलेल्या आहेत. त्या म्हणतात हा एवढा बीकॉमच, अरे बीकॉम म्हणजे आपल्याला त्या काळात किती वाटायचं, आता बीकॉम म्हणजे एवढाच, अजून पुढे नाही. म्हणजे ही सगळी समस्या का झाली आहे की वाईट नाही, शिक्षण पाहिजे, पण पाहण्याचा दृष्टिकोन बदललेला आहे. विवाह ही समस्या आज गंभीर झालेली आहे. आणि विवाह केल्यानंतर 5-10 लाख रुपये आपण खर्च करतो लग्नाला, साधा विवाह आणि साधा विवाह होतच नाही हल्ली, 10-10 लाख खर्च, पॅकेज म्हणजे ते काय असं म्हणतं, इव्हेंट बिव्हेंट सगळं असतो तो विवाह म्हणजे. आणि त्यानंतर 6 महिन्यानंतर थोडंसं कुठे कुजबूज कुजबूज झाली की ती जाते घरी. आणि आई पण तिची फोन, आधी फोनने फार मोठं काम केलेलं आहे. आई नुसते सकाळ दिवस रात्र फोनवरच असतात ते. मोबाईल, दोघांकडे मोबाईल असल्यामुळे काय झालं नाही पटत, बघ तुला जमतंय का, नाही तर ये इथे. अरे सद्गुरू म्हणतात ये ते काय, तिला राहायला शिकवा ना, तिथे थोडं तडजोड. त्याच्यात सद्गुरू विषय नाही, तडजोड पाहिजे, तडजोड. आणि तडजोड कोण करायलाच बघत नाही. आपल्या काळात थोडी तरी ऍडजस्ट करत होतो, तडजोड आहे की नाही. वाटायचं बाबा जाऊ दे, नवरा बोलला बायको आहे जाऊ दे, ते आज ते बोलले उद्या आपण बोलू, जसे कमी व्हायचे आहे की नाही. सीसॉ म्हणतात ना सद्गुरू, कधी त्यांचा पारा वर चढायचा, कधी ह्यांचा पारा, तरी पण ऍडजस्ट करून लग्न करून, कारण घरात तर परवानगीच नव्हती ये इकडे, बंदीच ना, एकदा गेली तिकडे की तू यायचंच नाही इथे. आता तसं नाही आहे. आता म्हणतात तू कधी येते पण फोनच चालतंय, काय करतोय काय करतो, काय करते काय चाललेलं असतं. आणि घरात आता ते विचारतात काय माहिती मुली लग्न का म्हणजे सॉरी कोण राग मानू नका, मी काय बोलतो ते घडलेल्या गोष्टी दिसतात समोर म्हणून म्हणतात. आई वडील तुझ्याकडे आहेत, कसं होणार मग, आपल्याला एक वेगळं घर पाहिजे. मुलगी काय म्हणते, ह्यांनी घर घेतलंय का आता, नाही तर घर घ्या पहिलं, म्हणजे त्याची परिस्थिती असो नसो कर्ज काढा पहिलं. म्हणजे हे सगळे समस्या हल्ली जीवनात निर्माण झालेल्या आहेत. म्हणून सद्गुरूंनी ह्या ग्रंथात लिहिलं, पण ह्या स्त्रियांशी हितगुजमध्ये 3 प्रकरणं लिहिली आहेत विवाहाबद्दल. तुम्ही वाचा, मी ते म्हणून खास वाचून आलो, कारण की हा विषय सद्गुरूंनी याच्यात एकच चॅप्टर घेतलाय, पण याच्यात 3 ते 4 प्रश्न सद्गुरूंनी ह्या विषयावरच घेतलेत. नियोजित विवाह, प्रेम विवाह आणि विवाह टिकणार की नाही हे पण सगळं लिहिलेलं आहे, आणि टिकत का नाही ते पण लिहिलेलं आहे. म्हणजे सद्गुरूंना इतकं माहिती होतं की सद्गुरूंनी या ग्रंथात सगळीकडे लिहून ठेवलं की पुढे जाऊन काय परिस्थिती येणार, आणि त्याच्या पुढे जाऊन मग चूल आणि मूल आलं. आता चूल मूल हा प्रकारच गेला आहे का बघा तुम्ही, हल्ली प्रकार कुठला आहे, झोमॅटो आणि स्विगी. चूल आणि मूल, चूल ही प्रकारच माहीत नसेल आता कोणाला. चूल काय, आता कुठल्या मुलींना चूल म्हणजे काय, तुम्हाला काय चूल, कसले चूल, चूल हा प्रकार गावी होता, आपल्याकडे आता गॅस सिलेंडर आला, गॅस शेगडी आला, त्याला चूल आणि मूल, मूल तर पुढचीच गोष्ट राहिली आता.
लग्न करणं हे महत्वाचं आहे आणि ते केल्यावर पहिले 5 वर्ष तर बोलूच नका म्हणतात मुलासमोर. ही परिस्थिती आहे आजची जमान्याची. म्हणून सद्गुरूंनी हे सगळे प्रकरण ह्याच्यात लिहिलेले आहे ग्रंथात, परत उघडून वाचा. म्हणून सद्गुरूंचे मी काय लिहिलेलं आहे ना ते थोडं थोडं मी थोडक्या ह्याच्यातले पण वाचतो मध्ये मध्ये, आहे की नाही.
हां, वाचा. हां, संदर्भ घ्या.
सद्गुरू काय म्हणतात बघा विवाहासंबंधी, जीवनातील एक महत्वाचा टप्पा. बघा प्रश्न काय, जीवनातील एक महत्वाचा टप्पा म्हणजे वैवाहिक जीवन असून ते सुखी असावे असे प्रत्येकाला वाटते. बघा आपले सर्वसाधारण समाज म्हणायचं काय, आपल्याला जीवन सुखी असावं आहे ना. संसार सुखाचा करणं म्हणजेच परमार्थ. हा सद्गुरू सुविचारच लिहिला, संसार सुखाचा करणं म्हणजे परमार्थ. म्हणजे आपण जो परमार्थ करतोय ना तो तसा नुसता परमार्थ नाही आहे, तो संसार सुखाचा करणं म्हणजे परमार्थ आहे. पण सद्गुरू काय म्हणतायत, प्रत्येकाला वाटतं आपलं जीवन सुखी असावे, तेव्हा सुखी संसाराची स्वप्ने साकार होण्यासाठी महत्वाची साधने कोणती? म्हणजे आपलं जीवन आता सुखी झालेलं आहे. आता आपण काय आपण बोलतोय ते सगळे कसे आहेत, 50च्या घरातले आहेत. आता मी बोलणार, आता काही 2-4 मुलं दिसत आहेत इथे, त्यांना ते विवाहाच्या संबंधी, ज्यांच्यासमोर बोलायचं त्यांचे विवाह होऊन आता बरीच पुढे गेलेली आहेत मंडळी, आहे की नाही. पण त्यांना त्यांच्या मुलाबद्दल तरी कळावं म्हणून हे सांगतो. मग संसार सुखाचा व्हावा असं प्रत्येकाला मनापासून वाटत असेल, परंतु तशी इच्छा असून संसार सुखाचा होत नाही. इच्छा आहे आपली, पण संसार सुखाचा असा होत नाही, शक्यच नाही. संसार सुखाचा होत नसतो, संसार सुखाचा करायचा असतो. हे सर्वात महत्वाचं आहे. आपोआप संसार सुखाचा होत नसतो, तो करायचा असतो. मग तो कसा होणार? आपोआप होणार. मग संसार सुखाचा होते, संसार सुखाचा होणार कसा? एकमेकांना सुखी करणं. म्हणून त्याग, ज्याच्यात काय म्हणतात सद्गुरू, त्याच्यात पण आला विषय त्याग. त्याग वृत्ती पाहिजे, प्रेम पाहिजे एकमेकांबद्दल, आदर पाहिजे, मान सन्मान पाहिजे. हे सर्व देण्याची प्रत्येक नवरा असेल तर बायकोला आणि बायको असेल तर नवऱ्याला, सासू असेल तर सुनेला आणि सून असेल तर सासूला, है ना, आई असेल तर मुलीला, मुलगी असेल तर म्हणजे जावयाला प्रेम द्या, सासूला प्रेम द्या, सुनेला प्रेम, हे एकमेकांना देण्यासाठी सद्गुरू काय म्हणतात, संसारामध्ये एक तुम्हाला सुख पाहिजे असेल ना तर तो आपोआप येणार नाही, त्याला संसार सुखाला करायला लागणार आहे. म्हणून सद्गुरूंनी सुविचारलं, संसार म्हणजे खेळ, संगीत, नाटक किंवा जुगार नसून ते एक न संपणारे युद्ध आहे. आता बघतो आपल्याला कळतच, लग्न झाल्यावर मग युद्धाला सुरुवात होते.
तुमच्या जीवनात झालं की नाही माहीत नाही, माझ्या जीवनात झालं युद्ध. सगळ्यांचं ते म्हणजे घरोघरी मातीच्या चुली आहे ना, ते एक म्हणच पडलेलं आहे. माझ्या घरात पण झाला युद्ध, कारण की सद्गुरूंनी विषय घेतलाय बघा तिथे पहिलाच, नवऱ्याला जर प्रवचन कीर्तन परमार्थाची आवड असेल आणि बायकोला नसेल तर मग काय युद्धच आहे ना. आमच्या घरात तसंच होतं, लग्न झालं नाही 2 वर्षांनी मी लागलो म्हणजे या ह्याच्यात जीवन विद्येत. ती म्हणते हे काय रोज चालले कुठे, मुलगा लहान 2 वर्षा 3 वर्षाचा. मी आपल्या सद्गुरूंची प्रवचन त्यावेळेस सगळीकडे हो, 30 वर्षापूर्वीची गोष्ट सांगतोय मी. सद्गुरू Mumbai मध्ये सगळीकडे प्रवचन आणि मी आपला जातोय. आवड ना, आवड असली की कामावरनं सुटला की बॅग घेऊन चाललो डायरेक्ट, घरी येतच नव्हतो. आजूबाजूचे बघायला लागले, अरे हा लग्न झालेला पोरगा 2-3 वर्ष आले, हा चालला कुठे, विचारतात ना शेजारी. आणि त्यावेळेस चाळ सिस्टीम होती हो, तेव्हा ब्लॉक नव्हते आमचे ना, टॉवर नव्हते झालेले. चाळीत म्हणजे आमची म्हाडाची चाळ म्हणजे सगळ्या खोल्यांचे दरवाजे उघडे असतात, ते बघतातच ना, अरे हा रात्री 10 वाजता 11 वाजता येतो, प्रवचन 9ला संपल्यानंतर 9:30 घरी यायला 10 वाजणार, कुठे असेल, गिरगाव असेल, दादर असेल, अंधेरी कुठे, प्रश्न निर्माण झाला. मग भांडण ना, शेवटी युद्ध म्हणतात ना तसं, संगीत खेळ किंवा जुगार नाटक नाही, पण हे मी परमार्थाला, मला जीवनविद्या आवडायची आणि ती म्हणते हे काय नवीन आता, लग्न केलं मुलगा झाला, दुसरा मुलगा नव्हता झाला तोपर्यंत, म्हणून हे तुम्ही जायला लागले मग घरात बघणार कोण, घर कोण बघणार, पंचायत आहे. हे विवाह समस्या तेव्हापासून निर्माण झाली, म्हणून सद्गुरू लिहून ठेवलं. मी ती म्हणायची मी सद्गुरूंना सांगणार एक दिवस, तुम्ही रोज जाताय कुठे कुठे, म्हटलं असं काय करू नको, नाही म्हणे होणार प्रश्न. मग प्रश्न घरात महत्वाचा आहे ना. तिने तिच्या माझ्या घरी आई वडील माझे नसल्यामुळे तिला सासू सासऱ्यांचा हे नव्हता, प्रश्न नव्हता सासूला हे करण्यावर. ती तिच्या आईकडे जाऊ शकत होती, आईला जाऊन सांगितलं की हे बघ जातात कुठे रोज, रात्री उशिरा उशिरा येतात, करायचं काय, संसार करणार कसा, संसार सुखाचा करायचा असतो, सद्गुरू सांगतात संसार सुखाचा करा, आणि हे पळतायत बाहेर जात आहेत. पण तिची आई शहा, बघा हे याच्यात महत्वाचं काय असतं माहिती आहे, मुलींच्या, मी राग मानू नका मी काय म्हणतोय, मुलींच्या आईना खूप शहाणपण देतात सद्गुरूंना. मुलीची आई शहाणी पाहिजे. स्त्री जर सुज्ञ व शहाणी असेल ना तर घराचा स्वर्ग होतो. म्हणून सद्गुरूचे सुविचार लिहिलेत ना फार महत्वाचे आहेत. तर त्या माझ्या मिसेसची आई शहाणी होती हो, शहाणपण होती तिच्यात. का तर तिला परमार्थाची आवड होती.
कलावतींच्या आईकडे, आई आहेत ना, त्यांच्याकडे ती जाणारी, सत्संगात जाणारी होती, नाम घेणारी होती, म्हणजे नामस्मरणाचं महत्व जाणणारी होती. तर ती काय म्हणायची, अगं तुकाराम महाराजांसारखं तू करू नकोस. म्हणजे मी काय तुकाराम महाराज नाही आहे, मी साधाच आहे. पण ती काय म्हणायची, तुकाराम महाराजा मागे कशी ती बायको लागायची, भांडायची, तसं तू भांडू नकोस. अगं ते जात आहेत ना, चांगल्या ठिकाणी जातात का, तर देवाचं नाम तरी घेत आहेत. उगीच कुठेतरी रात्रीच्या मित्रा संगतीमध्ये जाऊन वाईट तर संगत तर नाही आहे, चांगल्या संगतीत तर आहेत. तर ते त्यांच्या अडवू नकोस, कमीत कमी जा, कमी जा सांग, नाही तर बडबड तरी करू नको. काय होतं घरामध्ये, माझा एक, मी आता मला जीवनविद्या आवडते, मी माझ्या तोऱ्यात हे चांगलंच आहे तर मी ती तू काय वाईट असं म्हणजे होतं की नाही. म्हणजे युद्ध नको म्हणतात ना सर्व सुविचार, तर खरंच युद्धाचा प्रसंग आहे तो. जरी आपण चांगले असलो ना तरी सगळ्यांना ते आवडतं असं नाही ना. काही ठिकाणी पत्नीला आवड असते पण पतीला नसते, मग पती भांडत असतो, काय तुझं चालले, उठली चालली, उठली चालली, असं पण बोलणारे आहेत, ऐकलेलं आहे म्हणजे मी. काय तुला काय वेळ काळ आहे की नाही, घरात मी आलो नाही तर तू चालली, असं पण म्हणतात काही जण. म्हणजे असं उलटं पण असतं कधी काय. पण सद्गुरू काय म्हणतात, कुटुंब तुमचं जीवनविद्येत असलं पाहिजे, तर त्याला जीवनविद्येची गोडी लागते आणि संसार सुखाचा होतो. मग तिला कितीतरी लोक, मग मी आणखीन आपले जे ज्येष्ठ नामधारक पूर्वीचे आहेत त्यांना त्यांच्याकडे घेऊन गेलो. एक दिवस असा प्रसंग आला की सद्गुरूंपुढे हा प्रश्न आला, दादा होते त्या कर्ज आपल्या बोरिवलीचं नवीन कार्यालय झालं होतं तेव्हा नुकताच दादांनी मग तेव्हा सांगितलं, कोणीही कार्य करणाऱ्या मंडळींनी घर सांभाळून कार्य करा, घराला दुर्लक्ष करून, आता पण दादा परत सांगतात कार्य करायचंच आहे पण घराकडे दुर्लक्ष करून कार्य जास्त, तुम्हाला आपल्याला वाटतं आपण जोरात असतो त्यावेळेला, तेव्हा सुरुवात असते ना जीवनविद्येत आल्यावर ती अशी तळमळ, जोश असतो ना, तो जोरात असतो. <laughs> नंतर मग तो कमी कमी होत जातो. बघा परमार्थात जो पहिला येतात ना त्याला काय करू आणि काय नको असं झालेलं असतं, तळ आहे ना, पाण्यातनं बाहेर काढलेला मासा कसा तळमळ तळमळ तसं झालेलं असतं तसं. त्यामुळे पण ते आईने तिच्या सांगितलं तिला, बाबा तू एकसारखी भांड हे करू नकोस, ते चांगल्या याच्या मार्गात आहेत, थोडे दिवस तुला त्रास होईल, पण आता आमचा लग्न होऊन 35 वर्ष झाले, म्हणजे आता संसार झाला की नाही, म्हणून सर्व म्हणतात संसार सुखाचा करायचाच. मग ते कळलं कधी, मग आपल्याला पण कळलं, संतुष्ट पत्नी ही ऐश्वर्य लक्ष्मीला गृहलक्ष्मी म्हणतात ना, संतुष्ट ती राखे वामा कळायला लागलं. सद्गुरूंनी सुविचार दिले, त्या पत्नीला नेहमी भांडायचं नाही, संतुष्ट राहू दे, बोलली तर ऐकून घ्यायचं, एक कान इकडे आहे एक कान तिकडे आहे, फायदा आहे त्याचा, इथून ऐकायचं, थोडं थोडं सोडायचं मध्ये मध्ये. म्हणजे ह्या संसारातल्या गोष्टी काही काही समजायला लागल्या. नाहीतर इगो वर आलेला असतो दोघांचा. मी म्हणतो मी चांगला वागतो तरी मला भांडते, ती म्हणते तुम्हाला काय गरज पडली एवढं आत्तापासून भांडण. आणि डोक्यात काय असतं लोकांच्या, परमार्थ कधी करायचा, म्हातारपणी ना, रिटायर झाल्यावर. आणि तुम्ही आता लग्न झाल्यावर लागताय परमार्थाला. काही जण म्हणतात करून करून भागले, देवपूजेला लागले. काय म्हणी आहेत बघा आपल्याकडे, आहे ना, सगळं मजाच आहे सगळी.
बरोबर.
म्हणून सद्गुरू काय म्हणतात, संसार हा सोपा नाही. म्हणून संगीत, नाटक किंवा जुगार नसून ते एक न संपणारे युद्ध आहे. म्हणून हे युद्ध जिंकण्यासाठी आवश्यक असतात या गोष्टी संसार सुखासाठी आवश्यक. संसार करीत असताना सदैव, हे महत्वाचा प्रश्न परत, सदैव सावध असलं पाहिजे. कुठे तर सद्गुरू काय म्हणतात, सावध तो सदा सुखी. जीवनात निर्माण होणाऱ्या समस्यांना तोंड देण्यासाठी हुशारी पाहिजे. तिथे बावळट आणि भोळसट माणसं चालत नाही. बावळट आणि भोळसट असले की त्याचा सगळा पत्ता गुल आहे ना. म्हणून त्यामुळे सद्गुरू काय म्हणतात, संसार असा युक्तीने करा की काय, योग कर्मसु कौशलम, याचा युक्तीने करायचा असतो, कौशल्याने करायचा असतो की त्यामुळे संसारात तडजोड वृत्ती पाहिजे. तुटेपर्यंत ताणायचं नाही. आता किती ताणायचं भांडण, त्याला पण मर्यादा आहे. भांडला आणि गेला सोडून, प्रश्नच ना. लहान मुलं आज चालत तो गेला, ती गेली तिच्याकडे, हा घरात मुलांना सांभाळणार कोण? ताणायचं नाही म्हणतात, तडजोड करा. दुःखाचा तडा न जाता सुखाची जोड करा. संसार सुखाचा करायचा असेल तर. हे सगळे सुविचार सद्गुरूंनी लिहून ठेवले. मग प्रत्येक स्त्री म्हणून सद्गुरूंनी स्त्रियांना जेवढे सुविचार लिहिले ते पुरुषांना काही नाही, म्हणजे थोडेच आहेत ते 5-7, पण स्त्रियांसाठी सगळे सुविचार लिहून ठेवले सद्गुरू. ती गृहलक्ष्मी आहे, शिक्षण मंत्री आहे, गृहमंत्री आहे, नियोजन व्यवस्था आहे, अर्थव्यवस्था आहे, आरोग्य व्यवस्था, अन्न व्यवस्था, सगळं सगळं काय स्त्रियांकडे दिलेलं आहे. म्हणून खास स्त्रियांसाठीच ग्रंथ लिहिला. बघा पुरुषांसाठी ग्रंथ आहे का कुठे वेगळा? स्त्रियांशी हितगुज. म्हणजे स्त्री ही मेन आहे. मेन म्हणजे काय, घरातला संसार सुखी करण्याचा मुख्य
कुटुंबाचा कणा आहे तो.
कणा, कणा बरोबर, कुटुंबाचा कणा आहे.
कणा म्हणतात, कणा आहे. ती कोलमडली तर कुटुंब कोलमडलं.
तो कोलमडला तर घर शत्रूच्या ताब्यात आहे ना, दुःखाच्या ताब्यात, शत्रू म्हणजे दुःखाच्या ताब्यात. आणि तो जर सेनापती जर पक्का असेल ना तर काय तो संसार सुखाचा होणारच आहे की नाही. असं सुंदर सद्गुरूंनी याच्यात लिहून ठेवलं आहे. दुसरं प्रकरण सद्गुरू म्हणतात प्रेम विवाहाच्या संदर्भात जीवनविद्येचं मार्गदर्शन काय. प्रेम हे साधन आहे, अलौकिक आहे. प्रेम असं आता काय झालं हल्ली प्रेमाच्या नावाखाली काही तरी चाललेलं आहे चाळे. सद्गुरू काय म्हणतायत, लोक प्रेमाच्या नावाखाली काही करतात. मुलगा काय शिकलाय काय नाही, त्याच्याकडे काय नाही, नुसता दिसतो. हल्ली नुसतं मोटरसायकल जरी असली तरी त्याला मुलीला बरं वाटतं, आहे क्या मोटरसायकल आहे, चला मागे बसून.
काय त्या मोठ्या ते अशी उंच बसते बघा, मुली बसतात कसे ते. आणि ते आता मी काल का परवा गेलो, एक स्कूटर मोटर बघितलं आणि मागे ती मुलगी पण सिगरेट पिते. अरे म्हटलं काय प्रकार आहे, मुलं पित होते ती माहिती होती. आता काय ते अमिताभ बच्चनचा पैसा नाही काय गाणी बिणी त्या मोटर असं बघायचं त्या वर स्पीड वाढायला. आता मुलं पण पितात, मुली पण पितात, सगळं काय मजा मजा चाललेली आहे सगळी. मी म्हटलं आता ह्यांना कधी अक्कल येणार आहे ना, अक्कल शून्य माणसं म्हणतात ना सद्गुरू. खरंच कोण सांगणार आहे ना, शरीर साक्षात परमेश्वर आहे, त्या परमेश्वराला तू नैवेद्य काय देतेस कधी कर. आणि आपण समोर दिसलो ना मुलं तर घाबरत नाही, मुली आता दिसला ना, मी आता मी येतो दिसलं ना असं असं ना, ते फक्त असा हात करतात नुसतं दाखवायला, असं का केस पिकलेले आहेत म्हणून. आणि इकडून असा गेला की गेला गेला का गेला म्हातारा गेला. अरे काय परिस्थिती गंभीर आहे आताची. मुलांना पण सांगतो, मुली बघताना नीट बघा आणि मुलींनी मुलगा बघताना नीट बघा.
गंभीर आहे
दोष नाही आहे पण संगतीचा परिणाम आहे. जशी संगती तशी मती आणि मती तशी गती, गती तशी चालली. कुठल्या दिशेला चाललोय आपण. बरं, हे सगळं आपल्या आपल्याच धर्मातल्या लोकात आहेत बघा, बाकीची लोक करतात का दिसतात का बघा. आपलीच मुलं मुली हाय फाय आणि सगळं झालेलं आहे, सगळं पैसा आहे भरपूर, सगळं कसं कोण बोलणार कोणाला, घरात तर विचारच नाही. 2 वाजता आले तरी विचारायचं नाही. फोन तर किती वेळा चाललेला असतो, 12 वाजल्यापासून 1-1 वाजेपर्यंत कोणाशी बोलते का, पिक्चरची स्टोरी सांगते कोणाला, काय सांगते काय, 1-1.5 2-2 तास फोनवर बोलतात. काय बोलतात, आम्हाला 1 तास बोलायचं म्हणजे काय बोलायचं प्रश्न आहे, त्यांना फोनवर काय बोलत असतील काय कळत नाही. म्हणजे अशी परिस्थिती आली आहे. म्हणून सद्गुरू काय म्हणतायत, शहाणपण हा पाहिजे. संसार करताना शहाणपण पाहिजे. शहाणपण हाच नारायण आहे. म्हणून जिथे शहाणपण आहे तिथे सुख, शांती, समाधान, यश व समृद्धी वास करतात. म्हणजे हे सगळं विवाह समस्या सोडवायची असेल तर एक शहाणपण घरामध्ये पाहिजे आणि त्याच्यासाठी संस्कार पाहिजे.